मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की केसांची निगा राखण्यासाठी काय केले पाहिजे ते. केशा या संस्कृत शब्दापासून केस या शब्दाची उत्पत्ती झाली आहे. शरीरातील या भागात कॅल्शियम आणि प्रथिने घटक असतात. धूळ, प्रदूषण, सूर्यप्रकाश आणि घाम यामुळे केस खराब, कोरडे होऊ लागतात. स्टायलिश दिसण्यासाठी लोक अनेक प्रयोग केसांवर करतात. केस मऊ करणे, सरळ करणे, केराटिन ट्रीटमेंट हे सर्व करण्यासाठी केसांवर विविध रसायने वापरली जातात. यामुळे हळूहळू केस निर्जीव आणि कोरडे होतात. फॅशनमुळे अनेक जण केसांना तेल लावत नाहीत. केसांनाही वेळोवेळी तेलाची आवश्यकता असते. यामुळे केसांना पोषण मिळते. केसांना तेल न लावल्यामुळे आपले केस रुक्ष बनतात. जेव्हा आपल्या शरीरावर कोणताही बाह्य किंवा अंतर्गत ताण येतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्या केसांवर होतो. त्यामुळे केस गळणे, तुटणे, केसांना फाटे फुटणे, केस कोरडे होणे किंवा निस्तेज पांढरे होणे यासारख्या समस्या निर्माण होतात. ऋतूतील बदल तसेच तुमच्या नियमित खाण्यापिण्याच्या सवयीमुळेही केस गळतात. तेलकट पदार्थ, फास्ट फूड तसेच मसालेदार पदार्थ, आंबट, आंबवलेले पदार्थ, खारट पदार्थ यांचे सेवन जास्त प्रमाणात झाले की केसांच्या समस्या निर्माण होतात. तुमच्या रोजच्या जेवणात प्रोटीन आणि आयर्न या घटकांची कमी असेल तर केस गळतीचे प्रमाण वाढते. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये केसांच्या काळजीच्या काही टिप्स नमूद केल्या आहेत, जेणेकरून आपले केस निरोगी राहतील, हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. केसांना तेल मालिश करणे. आठवड्यातून किमान दोनदा ऑर्गॅनिक केस तेल वापरा. वाटीमध्ये तेल घेऊन डबल बॉयलर पद्धतीने तेल गरम करा, म्हणजे ज्यामुळे औषधी वनस्पती सक्रिय होतात आणि केसांच्या मुळामध्ये तेलाचा प्रवेश होतो. केसांचे विभाजन करून तेल लावा आणि नंतर रक्ताभिसरण वाढवण्यासाठी आणि टाळूला आराम देण्यासाठी बोटांच्या हालचालींनी हळूवारपणे मसाज करा. किमान पंचेचाळीस मिनिटे तेल केसांना तसेच राहू द्या. त्यानंतर शॅम्पूने केस धुवा. हाताच्या तळव्याने डोके कधीही रगडू नये, त्यामुळे केस तुटण्याची भीती असते. केसांना मसाज केल्यानंतर गरम पाण्यात भिजवलेला वाफाळता टॉवेल दोन ते तीन मिनिटे डोक्याभोवती गुंडाळून ठेवावा. यामुळे तेल डोक्यात व्यवस्थित मुरते. असे करताना टॉवेलचे तापमान मध्यम ठेवा. खूप जास्त गरम टॉवेलमुळे केसांना इजा होऊ शकते.
गरम पाण्याने केस कधीही धुवू नका. केसांच्या उत्तम आरोग्यासाठी तुम्ही थंड किंवा सामान्य तापमानाच्या पाण्याने केस धुवू शकता. थंडीच्या मोसमात देखील गरम पाण्याचा वापर टाळा. गरम पाण्याने केस दुबळे, शुष्क आणि रखरखीत होतात. तसेच केस गळायला सुरुवात होते. तसेच केस धुण्यासाठी अति स्ट्रॉंग केमिकलयुक्त शॅम्पू वापरू नका, त्यामुळेही केस खूप रुक्ष होतात. केसांसाठी सौम्य शॅम्पू वापरा. शॅम्पूने केस धुतल्यानंतर ओले केस चांगल्या प्रकारे सुकवणे गरजेचे असते. आजकाल केस सुकवण्यासाठी हेअर ड्रायरचा वापर करण्याचे प्रमाण वाढले आहे. केस सुकवण्यासाठी किंवा हेअरस्टाईल करण्यासाठी उष्णता देणारी उपकरणे वापरणे टाळा. अगदीच घाई गडबड असेल तरच केस हेअर ड्रायरने सुकवावे. यामुळे केसांना त्रास होतो. केसांना नैसर्गिकरित्या कोरडे होऊ द्यावे. त्याचप्रमाणे केस ओले असताना कंगवा फिरवू नका. इतर वेळी केस सुकवण्यासाठी टॉवेलचा वापर करावा. टॉवेलने हळूवारपणे केस चांगल्या प्रकारे कोरडे करून घ्यावेत. त्यानंतर ते थोडा वेळ मोकळे सोडावेत. जेव्हा केस चांगल्या प्रकारे सुकतील तेव्हाच ते बांधावे. ओले केस असतील तर ते लगेच बांधणे टाळा, अन्यथा ते जास्त प्रमाणात खराब होतील. केस चांगले विंचरून घ्या. ओल्या केसांमध्ये कंगवा फिरवल्याने केस तुटण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे केस कोरडे केल्यानंतर ते हळूपणे विंचरून घ्या. केस विंचरण्यासाठी रुंद दातांचा कंगवा वापरा. केस कोरडे झाल्यानंतर केस विंचरल्याशिवाय कोणतीही हेअरस्टाईल करू नका. जर असे केले तर केसांमध्ये गुंता होण्याची शक्यता असते आणि केस गळण्याची भीती देखील असते. ताट केलेल्या केसांच्या ब्रशने केसांना कधीही जास्त ब्रश करू नका. लवचिक आणि मऊ केसांचा ब्रश वापरा आणि हळूवारपणे ब्रश करा. केस मऊ करण्यासाठी कंडिशनर वापरा. आठवड्यातून एकदा कंडिशनर वापरण्याची देखील शिफारस केली जाते. दररोज शॅम्पू करू नका. रात्रीच्या वेळी केसांची काळजी घ्या. झोपायच्या आधी तुमचे केस उलगडण्यासाठी मऊ आणि रुंद दात असलेल्या केसांचा ब्रश वापरून पहा. नैसर्गिक घटकांचा वापर करणारे आणि हानिकारक रसायनांपासून मुक्त असलेले केस रंग वापरणे केव्हाही चांगले. निरोगी खाणे, व्यायाम करणे आणि आपले केस धुणे केसांचे पुढील अनैसर्गिक पांढरे होणे थांबविण्यात मदत करू शकते. तसेच केसांवर केमिकल ट्रीटमेंट टाळा. हीटिंग टूल्स वापरताना उष्णता संरक्षक वापरा.
केस धुतल्यानंतर केसांवर लगेच हेअर सीरम लावा. केस कोरडे केल्यानंतर किंवा कंगव्याने विंचरून घेतल्यानंतर हेअर सीरमचे तीन चार थेंब केसांमध्ये लावा. हेअर सीरम टाळूला चुकूनही लावू नका. टाळूला लावल्यास केस अधिक तेलकट होतील, त्यामुळे केसांच्या बटांनाच फक्त हेअर सीरम लावा. त्यामुळे केस मऊ आणि चमकदार होतात. शिवाय केसांमध्ये गुंता होत नाही आणि हेअर सीरम केसांमध्ये दिवसभर राहू शकते. केसांना शॅम्पू लावल्यानंतर कंडिशनर वापरा आणि दोन मिनिटांनंतर केस स्वच्छ धुवा. हे केसांच्या मुळांवर लावू नका. ॲपल सायडर व्हिनेगर केसांसाठी खूप फायदेशीर असते. केस धुण्याआधी पाच मिनिटांपूर्वी केसांना ॲपल सायडर व्हिनेगर लावा. आयुर्वेदिक हेअर केअरमध्ये तेलांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. केसांची वाढ आणि केस गळणे टाळण्यासाठी भृंगराज, शिककाई, तीळ, नारळ, आवळा आणि मेथी यासारखे पदार्थ आपल्याला मदत करतात. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचा वापर केसांसाठी करू शकता. केस मऊ आणि चमकदार बनवण्यासाठी आठवड्यातून एकदा हेअर मास्कचा वापर करा. तुमच्या स्वयंपाकघरातील डी आय वाय हेअर मास्कचा वापर करा. यासाठी अर्धा कप ॲलोवेरा जेलमध्ये एक चमचे एरंडेल तेल मिसळा आणि आपल्या टाळूला लावा. रात्रभर तसेच ठेवा. दुसऱ्या दिवशी स्वच्छ पाण्याने धुवा. त्याचप्रमाणे तुम्ही यासाठी जास्वंदाच्या फुलाचा लगदा मेथीच्या दाण्यांसोबत ठेचूनही वापरू शकता. पंधरा वीस मिनिटे हे केसांना लावा आणि नेहमीप्रमाणे धुवा. डोक्यात कोंडा निर्माण होणे ही फारच सामान्य समस्या आहे. यासाठी तुम्ही कडुनिंबाच्या पानांचा वापर करू शकता. कडुनिंबाची पाने पाण्यात चांगली उकळून ते पाणी थंड करून त्याने डोके धुतल्याने तुमची केस गळण्याची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होईलच, त्याचप्रमाणे तुमच्या केसातील कोंड्याची समस्याही कमी होईल. आपण आपले केस जितके नैसर्गिक ठेवता तितके चांगले आहे. केस चांगले राहण्यासाठी तुम्ही नियमितपणे कोणत्याही प्रकारे आवळ्याचे सेवन जरूर करा. सर्दी, पडसे, अंगदुखी तसेच तणाव, हृदयासंबंधीचे आजार, उच्च रक्तदाब यांच्या गोळ्यांच्या सेवनाने केस गळतीची समस्या वाढते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या केसांची समस्या वाढत आहे आणि सामान्य उपाय तुमच्यासाठी काम करत नाहीत, तर तुमच्या समस्येवर मदत करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.